वातावरणात जेवढा गारवा दिसतोय तेवढ्या सोलापूरचं राजकारण तापलेलं आहे. नमस्कार, बोला बेधडक या कार्यक्रमात मी श्रुती माने आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत विजापूर रोडवरती नेहरू नगर शासकीय ग्राउंडवरती. लोकसभा तोंडावर आलेली आहे आणि सर्वसामान्य जनता आणि त्यांचे प्रश्न आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत बोला बेधडक या कार्यक्रमाच्या माध्यमातून. नमस्कार, काय सांगाल, किती वर्ष झालं इथे येता तुम्ही ग्राउंडवरती?
ह्या वर्षभरात येतोय मी.
वर्षभरात काय सुधारणा किंवा कुठल्या एरियातून किंवा कोण आहे आमदार खासदार माहिती आहे तुम्हाला काही?
हो, इकडे खासदार आपले सिद्धेश्वर स्वामी आहेत सोलापूरचे आणि आमदार म्हणलं तर बहुतेक सुभाष देशमुख आणि विजय देशमुख आहेत, पण त्यांचा एरिया इकडे.
ओके. तुमच्या ज्या काही अपेक्षा होत्या किंवा तुमच्या मागण्या, तुम्ही आता एक नागरिक म्हणून काय सांगाल की ह्या 5 वर्षात त्यांनी सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत?
आता मी <laughs> काही मागणी अजून तर केलेली नाही, पण इथं बाकीचे जे आहेत त्यांना हे मूलभूत जे काही मिळायला पाहिजे, जसं की टॉयलेट्स किंवा वाढायला पाहिजे संख्या, कारण इथं जेवढी पुरुष मंडळी आहे तेवढीच महिला मंडळीसुद्धा आहे. तर इथे बेसिक ज्या नीड्स आहेत, म्हणजे स्वच्छ पाणी मिळणं प्यायला, त्याची सोय चांगली व्हायला पाहिजे किंवा टॉयलेट्स अवेलेबल पाहिजे आणि ते स्वच्छ देखील होतात का नाही हे पाहिलं पाहिजे. आणि आजूबाजूला इथं म्हणजे फर्स्ट एड किट्स पण अपडेट आहेत का नाही हे बघायला पाहिजे.
पण तुम्ही म्हणता की आता खासदारांचं नाव सांगितलंय, त्यांनी खासदारांनी तुमची सगळी कामं केलेली आहेत. कधी आलेत तुमच्या वार्डात किंवा तुमच्याशी संपर्क साधलाय त्यांनी?
नाही, आता असं आमचा कधी म्हणजे वाटीघाटी झालेलं नाही आहे.
ओके. बोला, कोण आहेत सोलापूरचे खासदार?
स्वामी सिद्धेश्वर असं नाव ऐकून आहे.
हां.
आणि त्यांनी सोलापूर आणि कुठल्याही ह्या सरकारांनी जे काम करायला पाहिजे, ह्या सरकारांनी शिक्षण मोफत द्यायला पाहिजे. हा शिक्षण 62,000 65,000 शाळा महाराष्ट्रातली बंद पाडतोय. मेन मुद्दा तो आहे. मी एक पेपरमध्ये वाचलेला आहे, जपानचा एक प्रोग्राम म्हणजे पेपरमध्ये आला होता न्यूज की एका मुलींसाठी <clears throat> route नव्हता जाण्यासाठी, सोय नव्हत्या, तर मग तिथली सरकार त्यांना ट्रेनची रूट करून दिला. पण हा महाराष्ट्राचा, भारताचा सरकार, हा BJPचा सरकार, हा शाळा म्हणजे शिक्षणाला म्हणजे प्रायव्हेटेशन करतोय पूर्ण. हा शिक्षण मोफत द्यायला पाहिजे होतं, देना कोणी आता मोफत. आता बेरोजगारी पण वाढलेली आहे. आता माझे BA degree complete होऊन मी ऑटो चालवतो आहे. आता पोलीस भरतीचे पण प्रॅक्टिस करतो आहे. आज मी बेरोजगार आहे. आता भरपूर समस्या आहेत, पण आता मांडू शकत नाही असं.
ओके. एक युवा म्हणून त्यांच्या काही ज्या मागण्या होत्या किंवा त्यांना काही आतून वाटतं ते आता सांगत होते. सर नमस्कार. सर काय सांगाल ह्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीबाबत?
नमस्कार. आम्हाला आमदार खासदार कोण आहेत तेच माहीत नाही,
बर.
कधी बघितलंच नाही.
हां.
मेन मुद्दा आहे पाण्याचा. पाण्यावरचं राजकारण आहे सोलापूर.
क्या बात आहे, महत्त्वाचं पाण्यावरचं राजकारण. जसं पाणी जिकडे वळण घेतं तिकडे सोलापूरचं राजकारण तेही त्या पाण्याच्या भोवती वळण घेत जातं. अजून काय सांगाल? कोण नगरसेवक कोण आहेत किंवा तुमच्या भागातली कामं एक सर्वसामान्य नागरिक म्हणून काय सांगाल?
कामं तर कुठं झालेली दिसत नाहीत. जे करते ते आम्हीच करतोय कामं, असं झालं.
खासदार माहीत आहेत का तुम्हाला कोण आहे?
खासदार माहीत नाहीत कोण.
आले होते ह्या 5 वर्षात कधी तुम्हाला भेटणं किंवा काही त्यांच्याशी संपर्क साधलाय तुम्ही?
नाही, टीव्हीवर एकदा बघितलं होतं फक्त.
सर्वसामान्य जनता असं म्हणते की टीव्हीवरती एकदा पाहिलं होतं त्यांना, म्हणजे सोलापूरमध्ये भाजपचा 10 वर्ष खासदार होते, तर काय सांगाल?
गेल्या 10 वर्षामध्ये सोलापूरमध्ये एक कोणतीही प्रगती झाली नाही. एक सुशिक्षित खेडं जसं असतं आहे त्याच्यापेक्षा बेकार परिस्थिती सोलापूरची या खासदाराने व BJPने करून ठेवली आहे. आमची सोलापूरच्या तरुणांची एकच मागणी आहे की व्यवस्थित म्हणजे आयता असा घरात बसणारा खासदार आमदार नको आहे. जनतेमधला एखादा सामान्य कार्यकर्ता का असताना तो आमदार खासदार व्हावा व सोलापूरच्या जनतेचे प्रश्न सोडवावे. पाणी असो, लाईट असो व रस्ते असो, हे सर्व मूलभूत सुविधा पुरवावे.
तुम्हाला म्हणायचं आहे की सर्वसामान्य जनतेतून म्हणजे त्यांनी जे सगळं बघितलेलं आहे आजूबाजूचा एरिया
ज्यांना अनुभव आहे, लोकांमध्ये प्रतिनिधी म्हणून फिरतात, जनतेचे नेहमी कामं करतात, अशा लोकांनाच निवडून द्यावे. कोणतर आयता मठातनं येणारा, कुठनं बाहेर पुन्हा मुंबईवरून येणारे असल्या लोकांना आज सोलापूरकरांनी अजिबात मतदान करू नये हे आमची इच्छा आहे सोलापूरकरांची.
माहिती आहेत मग खासदार कोण आहेत?
हा, SCमध्ये अतिक्रमण केलेले सिद्धेश्वर महाराज कोण आहेत ते खासदार ते आहेत.
का नाही, आता आमच्या तरुण मित्रांनी सांगितलं की बाबा शिक्षण मोफत व्हायला पाहिजे आणि बेरोजगार आज देशाभरामध्ये उच्च शिक्षण होऊन आपले सोलापूर इथले लोक बाहेर राज्यात आणि बाहेर जिल्ह्यामध्ये चाललेत, तर सोलापूरमध्ये कुठला तर मोठा उद्योग व्हावा आणि जेवढ्या पोलीस भरती जसं ज्या पद्धतीने होते तसं शासकीय भरती पण आजपर्यंत झालेलं नाही या 10 वर्षामध्ये. तर शैक्षणिक आणि उद्योगधंदे, नोकऱ्या हे जे काय सरकारने योजना आहेत, मोफत शिक्षण, आरोग्य मोफत, ह्या सुविधाकडे पण सरकारने लक्ष द्यायला पाहिजे, एवढंच.
सरकारने जे मराठा आरक्षण दिलेलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते जे दिलेलं आहे ते फक्त 10% आणि ते 50%च्या बाहेरचं आहे. ते पुढं कोर्टात टिकल हे काय शाश्वती नाही आणि ह्याचा लाभ फक्त केंद्रात तर अजिबात होणार नाही. मग जे असेल ते सर्वांनी ठरवून ते करायला पाहिजे.
तर तुम्ही काय सांगाल?
First of all, thanks a lot for giving me a chance to speak over here. मला असं म्हणायचं आहे की जे काय रिझर्वेशन आहे, this concept, if you see in the foreign country, nowhere there is such a concept like reservation. मला असं वाटतं की if you are giving reservation to the country, you are making your people lame, you are making them handicapped, you are making them disabled. मला असं वाटतं की रिझर्वेशन should be cancelled. कुठल्याच घटकाला हे दिलं नाही पाहिजे reservation. Let the people, they compete on their own talent, on their own genius. आणि जेव्हा असं होतं ना, you see in America now today, why America is the most powerful country? Because in the foreign country reservation हा प्रकार नाही आहे. See, where you give the crutches of reservation, कुबडे जेव्हा देता की there you like you curtail the genius of a person. माणूस काय करतो, कुबड्या भेटले की ते आपले जे काही जिनियस आहे, टॅलेंट आहे, ते वापरत नाही. मग India आज why it is still under developing country, why it's not a developed country? तर रिझन हेच आहे की रिझर्वेशन आहे म्हणून. तुम्ही बघा, if you cancel reservation, आणि मला करायचं की सगळ्याच काढून टाका, कुठल्याच कुठल्या पर्टिक्युलर कास्टला किंवा रिलिजनला ते वाईट वाटणार नाही. You make India reservation free country and you see the result. Definitely India will become a powerful country. मी स्पष्टपणे, you I belong to a reserved category स्वतः, म्हणून मी सांगतो की रिझर्वेशन काढलंच पाहिजे. म्हणजे मुद्दा राहत नाही ना, आम्हाला द्या, 10% द्या, 20% द्या. रिझर्वेशन हे मूळ कळ आहे आणि reservation, it is leading to communal riots, to communal, it is disturbing communal harmony. जे जातीचा लोक आहे किंवा आहे ना, त्याला हे बाधक आहे. सगळ्यात मोठा बॉम्ब आहे हा, ॲटम बॉम्ब आहे, मी म्हणतो न्यूक्लिअर बॉम्ब आहे, की जेणेकरून पुढं जाऊन कम्युनल राईट्स होण्यासाठी एक मोठं हे एक साधन झालेलं आहे. मी म्हणतो की हे काढूनच टाका ना. हे जेव्हा तुम्ही काढाल ना, कोणी रडणार नाही, मला 10% OBC देऊ नका, मला इकडून देऊ नका, तिकडे. आणि it's a clear truth की you can't exceed the limit of 50%. कसं असतं की सुप्रीम कोर्टाचं क्लिअरली असं म्हणणं आहे की if you exceed any reservation above 50%, we will cancel it. त्यामुळे तुम्हाला जर ते द्यायचं असेल ना, आता मी थोडंसं being an advocate, in legal terms I will tell you की if you want to exceed ते रिझर्वेशन टिकतं की जे 50 टक्क्याच्या पुढं जाईल, पण ते टिकण्यासाठी you have to approach to the central government आणि त्यांना अप्रोच करून it is the central government who has to give the approval. तिथं जेव्हा ऑर्डिनन्स होईल, ते जेव्हा रेप्रेझेंट जेव्हा त्याला ॲसेंट देतील. पण 50% पुढे जायचं म्हणतं त्याला स्पेशल ते एक पार्लमेंटरी सेशन बोलवून ते द्यावं लागेल आणि 50%च्या पुढे जर गेलं तरच हे आरक्षण टिकणार आहे. तुम्ही 50%च्या मध्ये गेले की OBCमध्ये मग ते द्यावं लागतं and this people, they are opposing. मग OBC लोकांना इकडे यायचं नाही, मराठा पीपल they are telling की आम्हाला OBC म्हणून द्या. मग हे क्लॅशेस नको ना, सरळ आरक्षण रद्दच करावं. हां, हे म्हणजे मूळ गेलं की एकदम India will be a very like free country आणि डेव्हलपमेंटकडे ते एकदम जाईल. Thank you, thanks a lot.
एकंदरीतच मोदी सरकारच्या कामावरती तुम्ही सगळे खुश आहात का सर? काय सांगाल?
मोदी सरकारचं डेव्हलपमेंट तर आहे, ते सगळ्यांना दिसतंय. ते 400 प्लस. मी तर कसं राष्ट्रवादीचा माणूस आहे, पण मी जर केंद्रात म्हणलं तर मी सपोर्ट करू शकतो मोदी सरकारला. त्यांचं काम आहे, सगळं आहे. पण जे आता ते चाललं आहे, बॅकडोर जे राजकारण चालू आहे, राष्ट्रवादी फोडा, हे ह्याच्यामुळं भरपूर समाज नाराज आहे. ते पण त्यांनी आता मध्ये झाले, शिवसेना फोडली, हे फोडली, मग ते मतदान ते डिव्हाइड झालेलं आहे.
डिव्हाइड अँड रूलच चालू आहे.
तुम्ही त्यांना वाटत असेल आता हे ह्यांची माणसं फोडून आपल्याकडे ते आता अवघड झालेलं आहे. काय होईल ह्या वेळेस काय सांगता येत नाही.
हां,
एक जनरल बोलतो मी, एक नागरिक आहे म्हणून, मी कुठल्या पक्षाचा नाही. का की ॲक्च्युली माझं घर मीच चालवतो आहे. माझ्या घराला चूल असू दे, गॅस असू दे, मलाच करावं लागतं आहे. इन जनरल जनरेशन कसं आहे, मोदीला पण नाव ठेवत नाही, काँग्रेसला पण ठेवत. जे काय मोदींनी काम केलं आहे ते खूप चांगलं काम केलं आहे. आणि हे जे काय सत्तापोटी हे लोक तिकडं जा इकडं जा हे करतात, आईवडिलांना सोडू शकतात काय नाही. हां, ह्यांनी स्वतः विचार करायला पाहिजे. आणि आपण येडे आहेत की त्यांना मतदान करतो आहे. मला इन जनरल असं बोलायचं आहे. मला मोदीला एवढं सांगायचं, एक एज्युकेशन एक फ्री करायला पाहिजे आणि एक मेडिकल एक फ्री करायला पाहिजे. ॲडमिशन घेताना पोरांना मेडिकल क्लेम असल्याशिवाय ॲडमिशन नाही द्यायला पाहिजे. कुठलाच गरिबी येणार नाही आणि गरिबी कुठं राहणार नाही. आणि मला एक मोठ्या पालकमंत्र्यांना एक हे विनंती की पोरांना इस्टेट देण्यापेक्षा तुम्ही एज्युकेशन चांगलं शिकवा, तुमच्या हातात एज्युकेशन शिकवा. इस्टेट आहे पोरं आजकाल सोलापूरचं नुसतं मावा गँग सगळीकडे बघतो मी एवढं. मी चॅनलवर 35 वेळा माझ्यासमोर थुकत होते. मग तुम्ही एवढा टाईम वेस्ट का करता? इथं सकाळपासून एवढा तुम्ही हार्डवर्क करा, स्वतःवर डिपेंड व्हा. तुम्ही एक शिपाई व्हा, एक क्लार्क व्हा, गव्हर्नमेंट सगळं तुम्हाला हे आहे, फॅसिलिटी आहे. कोणी तर म्हणताय झेंडा घेऊन उभारतो आपण, त्याच्यावर 300 रुपये देते, ह्या गोष्टी नाही करायला पाहिजे. आता मी पण कष्ट करतो आणि आम्ही टाईमचं बघत नाही, पण हे कोणी राष्ट्रवादी म्हणा, हे काँग्रेस काय नाही, मोदींनी खूप चांगलं काम केलं. अजून एक माझी एक इच्छा आहे, अजून एक 5 वर्ष पाहिजे, का की आपण सोलापूर किंवा महाराष्ट्राबद्दल नाही विचार करायला पाहिजे. ओव्हरऑल एवढा स्टेटमध्ये तो खूप चांगला आणि बाहेर जागतिक लेवलला खूप चांगलं काम केलेलं. पण हे काय 370 म्हणा, अजून खूप काही कामं आहेत. हे आता हे नसा समान नागरिक आहे, POK घ्यायची त्याची इच्छा आहे, म्हणजे जर डेअरिंग आहे त्या माणसाला आम्ही सपोर्ट करायला पाहिजे कोणी का असेना. आणि जे काही यंग पोरांना मला एवढंच म्हणजे तुम्ही हार्डवर्क करा, अभ्यास करा, त्याला वेळ घालवा. आजकाल मोबाईल स्मार्टफोन आल्यामुळे सगळंच बिघडलं. आपलं स्वतः आई बायको नवरा बोलत नाही, ते व्यवस्थित मोबाईलवरच असतात. हे गोष्ट सगळं चेंज व्हायला पाहिजे. पहिला कसं आपण फॅमिली बसून एका ठिकाणी बसत होते, जेवण करत होते, आत्ता तर तसं होतच नाही आहे. मला एवढंच बोलायचं होतं.
व्हायला पाहिजे.
विमानतळाबद्दल हां काय सांगाल? विमानतळाबद्दल काय मत आहे तुमचं?
विमानतळ इथं एक 10 वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होतं. आपण जर साईडला बघितलं, इकडं गुलबर्ग आहे, आपल्यापेक्षा किती लहान आहे तिथं विमानतळ आहे. पण इथं कसं पॉलिटिकल इश्यू जे आहेत ते लय मोठे आहेत, त्यांच्यामुळं हे रखडलेलं आहे प्रकरण. हे का तर हे काय कुणाला होऊ द्यायचं आहे कुणाला नाही, त्याच्यामुळं हे रखडलेलं आहे आपल्याकडे.
आणि विमानतळाबद्दल बोलायचं झालं तर शिंदे साहेबांनी खूप काही सोलापूरला करायला पाहिजे. तुम्ही लातूर पॅटर्न बघा, सध्या लातूर पॅटर्न एज्युकेशनमध्ये खूप फेमस आहे. आणि शिंदे साहेब तर एवढं वर्ष इथं होते, त्यांनी खूप सोलापूरचं काय अपलोड करायला पाहिजे होतं. म्हणजे पाण्यापासून त्यांनी हे विमानतळ, आता ते बोरावणी म्हणले सगळेजण तिथे जागा घेतले, सगळे लोक तिथं लगेच इन्व्हेस्टमेंट केले, आपला फायदा होता म्हणून. ते तसं राहिले. सिद्धेश्वर पाणी काढण्यासाठी किती राडा झाला, हे नाही करायला पाहिजे. आपलं सिटीचं एवढं चांगलं होत असेल, विमानतळ असेल, आपण स्वतः नागरिकांनी म्हणायला पाहिजे. जे अडथळा आहे, आता दगड इथं पडल्यावर तुम्ही क्रॉस होऊ शकत नाही ना, ते काढूनच पुढे जाणार ना. हे सगळं राजकारणाचं मॅटर आहे, पण व्हायला पाहिजे विमानतळ, की बाहेरचे लोक येतील जातील, आपलं सोलापूरचा वैभवशाली वाढत जाईल पुढेही.
आपलं सोलापूर जे आहे पूर्वी 35, 30, 40 वर्षापूर्वी चौथ्या नंबरला सिटी महाराष्ट्रात होतं.
विमानतळ नंतर झालेलं आहे, पण विमानतळ अजूनपर्यंत कार्यान्वित नाही. बारके छोटे कार्गो वगैरे येतात पण इथून जायला, त्यामुळं आपली पोरं जे IT कंपनीत घरटी 1-2 पोरं पुण्यात आहेत, मुंबईत आहेत, हे नसायला पाहिजे. कारण सोलापुरात IT हे महत्त्वाचं व्हायला पाहिजे. सोलापुरात कुशल कामगार आहेत, सोलापुरातली पोरं हुशार आहेत. आता इथं बघतोय रोज आम्ही जवळजवळ यंगस्टर्स आहेत सगळे, तरुणाई आहे. तर त्या दृष्टीनं सोलापूरच्या मंत्र्यांनी किंवा कुठल्याही लोकप्रतिनिधी काही काम सोलापूरसाठी केलं नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. नुसते आला आता स्मार्ट सिटी म्हणता, स्मार्ट सिटी काय केलं, सगळा गोंधळ घालून ठेवला स्मार्ट सिटीत. तर त्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाचं ह्या लोकप्रतिनिधी करायला पाहिजे. आपण निवडून देतो आहे, आपण एक चांगला सुशिक्षित उमेदवार निवडून द्यायला पाहिजे, एवढंच माझं मत आहे. बाकी ओव्हरऑल गव्हर्मेंट सरकार म्हणजे सेंट्रल हे ओके चालू आहे, सध्या त्यांचं कामकाज चालू आहे. भारताचं नाव जवळजवळ 5व्या अर्थव्यवस्थेकडे आपण जातो, तिसऱ्या अर्थव्यवस्था होईल मोठी, तर त्याबद्दल मी खुश आहे.
तर हा जो मुद्दा काढला आहे ना की सोलापूरमध्ये IT hub झालं पाहिजे. आता तुम्ही बघताय की तरुणांचं मायग्रेशन होतं आहे. Young talented people from Solapur, they are migrating to Pune and elsewhere. Why this is happening? की because in Solapur there is no IT hub. मग मला असं वाटतं की आणि जे आता काही लोकांनी बोललं की मी त्याला सपोर्ट करतो की सोलापूर हे बेवारस राहिलेलं आहे. कारण कसं, कुठल्याच पॉलिटिकल नेत्यांनी एक असं जीव ओतून, आता फॉर एक्झाम्पल सगळ्यात बेस्ट मी म्हणतो लातूर बघा तुम्ही. आता स्वर्गीय विलासरावजी नाही आहेत आपल्यामध्ये, पण तुम्ही लातूरला जा. आज लातूर हा 84चा जिल्हा आहे. सोलापूर कधी जिल्हा आहे? जेव्हा आपण हे झालो आपण इंडिपेंडंट, त्यावेळेस ब्रिटिश काळापासूनची मान्यता आहे आपल्याला. पण आपली महापालिका पुण्यापेक्षा एक दिवस अगोदर झालेली. आपला असा इतिहास आहे. साऊथ सेंट्रलचं इथं जंक्शन आहे, इथून तुम्ही कुठे जाऊ शकता बाय रेल्वे सोलापुरात. तर तुम्ही जर आज ह्याला गेले लातूरला, तर तिथं आज फ्लायओव्हर आहे. 84चा जिल्हा उस्मानाबादमधून तो वेगळा झाला आणि तिथं आज फ्लायओव्हर आहे. ते तुम्ही जाऊन बघा की त्यांनी पूर्णपणे पलटून टाकलं. का? जेव्हा ते CM झाले तर त्यांनी मनापासून ते काम केलं. पण सोलापूरमध्ये आता आपले शिंदेसाहेब झाले, 6 महिने का होईना, वर्ष का होईना, पण त्यांच्याकडे ते होतं, पण त्यांनी ते केलं नाही. स्पष्ट माझं असं मत आहे की शिंदेसाहेब म्हणा, विजयसिंह मोहिते पाटील म्हणा, जे काही लोकलचे नेते आहेत त्यांनी सोलापूरला काही दिलेलं नाही. आज एवढं वाईट वाटतं की इथले आमदार असून पालकमंत्री बाहेरचा राहतो, असं का? बरोबर. म्हणजे सोलापूरला काय केलं की एकदम असं बेवारस करून टाकलं, म्हणजे आम्हाला कोणच नाही, वाली नसलं झालं. तर हे मला असं म्हणायचं की BJP गव्हर्नमेंटला की तुम्ही तर IT hub आणा की जेणेकरून इथं एम्प्लॉयमेंट जनरेट होईल आणि इथला जो IT person आहे किंवा इथला जो IITian आहे किंवा जो इंजिनियर आहे पासआउट, तो पुण्याला जाणार नाही. इथं राहून तो त्याच्या आईवडिलापाशी राहून इथं पुण्या सोलापूरमध्ये राहून तो काहीतरी करू शकेल. आणि दुसरं गोष्ट जे आपलं जे विमानतळाचा जो इश्यू आहे की ते का झालं पाहिजे की if you want to make Solapur to bring on international map किंवा नॅशनल मॅप, तर कमर्शियल हब जर आणायचं असेल किंवा व्यापार वाढ, तर हे विमानसेवा चालूच झाली पाहिजे. व्यापारी इकडे येतील, व्यापार वाढेल, सगळं आहे ना. पण तुम्हाला चालू करायला काय ते मध्ये ते चिमणीमुळं ते रखडलं, मग ते चिमणी पाडली, आता चिमणीचं झालं इश्यू सॉल्व्ह. मग तुम्ही विमानसेवा चालू केली, डेली एक तुम्ही जर फ्लाईट चालू केली तर डेली तेवढे लोक आहेत पुण्यावरून बॉम्बे दिल्लीला जाणार आहे, ते तुम्ही केलंच पाहिजे. आणि माझं स्पष्ट मत आहे. आणि जे तुम्ही आता बोलले की जे खासदार वगैरे, मला आता ह्या लोकांशी मी सहमत आहे की असं कुठल्याच खासदारला देऊ नका की जे 5 वर्ष घरी बसला आणि कधीच तोंड दाखवलं नाही. मला असं वाटतं की त्याचं रिपोर्ट कार्ड बघा की what you have done in the last 5 years for your constituency.
ते बघून द्या. मग स्वामी असो किंवा कोण मठाधीशपती असो, सरळ त्याला म्हणा आम्ही देऊ शकत नाही. असं द्या खासदारला की जो कॉमन पर्सनचे सॉल्व म्हणजे ग्राउंड लेवलला येऊन लोकांमध्ये राहून करून जे प्रत्येक जे स्कीम आहे गव्हर्नमेंट तो इम्प्लिमेंट करेल for the betterment of a common people. जे काय वेलफेअर स्कीम आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची तो तळागाळाला जाऊन प्रत्येकातून पोचून कल्याणकारी योजना जो राबवेल तो खरा खासदार. म्हणजे एक्झिक्युशन फक्त येतात मतं मागायला, आम्हाला मध्य झालं, एकदा खासदार झाले की दिल्लीत जाऊन बसायचं, इकडे तोंडच दाखवायचं नाही. आता बघा तुम्ही स्वामी किती वर्ष इथं आले, अजिबात आलेले नाहीत. म्हणून मला जनतेला हेच माझं आव्हान आहे की त्याच खासदारला ज्या की तुम्हाला असं वाटतं हा काय तर करू शकेल, जो रिपीटेड माणूस आहे त्याला बिलकुल मत देऊ नका, तरच आपला विकास होईल. ओके.
सर, मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन जे आता जे आरक्षण आहे, जे पूर्वी OBCसाठी दिलेलं आहे, ते 1994ला शरद पवार साहेबांनी दिलं, त्यातही त्यांनी गफलत करून ठेवलेली आहे. हे माझं स्पष्ट मत आहे. म्हणजे त्यावेळेस जे जे आता 50% वर देऊ शकत नाही, हे टिकणार नाही, हे आम्हालाही माहीत आहे, सगळ्यालाच माहीत आहे. पण हे 10% जे सेपरेट दिले त्यात सगळ्या स्वराचा काहीही संबंध याच्यात आलेला नाही. त्यांनी देतो म्हणलेले, त्यांनी तिथं येऊन सत्कार स्वतः शिंदेसाहेबांनी केला, माननीय मुख्यमंत्र्यांनी, पण त्यांनी पलटी खाल्ली, म्हणजे काय म्हणतो त्याला, मुकरले त्या ह्याच्यातून. तर हे नको व्हायला पाहिजे आणि जरांगे साहेबांनी थोडा अजून धीर थोडा धरायला पाहिजे की अचानक उठून परत सारखं सारखं उपोषण, त्यांच्याही तब्येतीचं, बाकी समाज तर सगळा पाठीमागं आहेच त्यांना. तर त्या दृष्टीनं माझं स्पष्ट मत आहे की हे आरक्षण द्यायला पाहिजे, नाही तर मग सगळं सरसकट समान सगळ्याचं काढून घ्या, समान नागरिक कायदा करा. जसं आता उत्तराखंडमध्ये केले ना, करा समान कायदा करा, काय होईल ते प्रत्येकानं मेरिटवर जाईल पुढं, एवढंच माझं मत आहे.
सर, तुम्हाला माहिती आहेत का कोण आहेत खासदार सोलापूरचे?
काय ते सिद्धेश्वर स्वामी.
काय मग ह्या 5 वर्षात ह्या 5 वर्षात त्यांच्याशी संपर्क किंवा त्यांच्या कामाबाबत तुम्ही खुश आहात का?
काय आता आता जे सरांनी बोलले तेच आहे. निवडून येतात फक्त, काही काम करत नाहीत, काही नाही.
जर राजकीय जर बघितले तर जो तो निवडून येतो आणि स्वतःचं स्वार्थ साधून घेतो, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. जनतेचं हित कोणीच बघितले नाही. एखादं स्कीम राबवली त्या स्कीमची गुणवत्ता कुठेच नाही. एखादा रस्ते बघा, कुठलेही एखादं सार्वजनिक क्षेत्रात जर एखादं जर कुठलंही काम बघितलं त्याची गुणवत्ता नाही आहे. सोलापूर इतकं भारतामध्येच नाही देशामध्ये नावाजलेलं शहर एकेकाळी, त्या शहराची आज अधोगती झालेली आहे. ह्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही. ज्या मोठमोठ्या मिल्स होते, छोटे मोठे हँडलूम्स होते, जे कारखाने वगैरे आहेत, सगळे बंद पडलेले आहेत. बेकारीमध्ये फारच भर पडलेली आहे. ह्याच्याकडे कुठल्याच राजकीय नेत्याने लक्ष दिलेलं नाही. आतापर्यंत बरेच लोकांची आपण मुलाखती घेतलेल्या आहेत, पण ह्याकडे कोणीच लक्ष दिलं नाही. वास्तविक पाहता माझ्या माहितीप्रमाणे IT park हा जो जुना विमानतळ आहे तिथली जागा आहे, कलेक्टरने ते शिफारसी केलेली, ह्याबद्दल खूप काही चर्चा झालेली, परंतु बोरामणीचं विमानतळ झालं नाही, त्यामुळे ती जागा तशीच राहिली आणि विमानाचं वाहतूक किंवा विमानसेवा काही सुरू झालेली नाही. ह्या सगळ्या हे राजकीय अडचणी आहेत. हे काय आहेत सर्वसामान्य जनतेला काहीच माहीत नाही. जनता फक्त झेंडा फडकला की बस त्या झेंड्याकडे बघायचं आणि मतदान द्यायचं, निवडून आले की संपलं. आणि सर्व जनतेने ज्यावेळेस त्याला कळेल आपल्या मताचं महत्त्व काय आहे, त्याच वेळेस हे देश सुधरेल, अन्यथा नाही आहे. आता राजकीय याच्यातून जे आपण आता तुम्ही जरांगे पाटील वगैरे म्हणले, काही ह्याला अर्थ नाही आहे. हे लोकांची दिशाभूल करण्याची बाजू आहे. आता आरक्षण कशाला आणि कुणाला पाहिजे हे संविधान ज्यावेळेस आपण वाचू त्यावेळेस कळेल. त्याबद्दल काही मी जास्त बोलू शकत नाही, पण सोलापूरमधलं एवढंच बोलतो की राजकीय लोकांनी जे केले ते चांगलं केले, पण ह्याच्यापुढे थोडंसं लक्ष द्यावं ही आमची अपेक्षा आहे. उदाहरणार्थ ह्या ग्राउंडवर आज नाही, आम्ही जवळजवळ 20 वर्षापासून आहोत. आम्ही इथलेच रहिवासी आहोत. इथली काय अवस्था आहे आम्हाला माहीत आहे, पण इथं खूप काही सुधारणा व्हायला पाहिजे होते. इथं काहीच शासकीय याच्यातून झालेलं नाही. आमदार निधीतून काही थोडेफार झाले, काही लोकवर्गणीतून झालेले, आम्ही स्वतः याच्यामध्ये सहभाग आहोत. तर ह्या ज्या सार्वजनिक ज्या गोष्टी आहेत ते व्हायला पाहिजे. आमदार, खासदार, नगरसेवक फक्त उद्घाटनपुरता येणं हे योग्य नाही आहे. कधीतरी त्यांनी त्या वार्डामध्ये जावं, मिटिंग घ्यावं. निदान वर्षातून त्या वार्डात एकदा तरी मिटिंग घ्यावं, जनतेची काही अडचणी आहे त्यांनी जाणून घ्यावं. असं कोणीच केले नाही. आज सोलापूरला 4 दिवसातून 8 दिवसातून पाणी येतं. वास्तविक पाहता हा पाणी मुबलक प्रमाणात सोलापूरला मिळणार आहे, पण त्याचं नियोजन नाही आहे. हे महानगरपालिकेचं दुर्भाग्य आहे. कारण का जो पाणी येतो इथं स्टॉक करायला त्यांच्याकडे स्टोरेज टँक नाही आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि लोकांना वणवण पाण्यासाठी भटकावं लागतं. ह्या व्यतिरिक्त जे रस्ते वगैरे करतात त्याची मागा म्हणल्यासारखं गुणवत्ता नाही आहे. प्रत्येक कामात हीच बाब आहे. आणि निधी येतो, कुठे कसा खर्च करतो हे माहीत नाही, कुणालाच कळत नाही. ती जनतेला पण माहिती व्हायला पाहिजे. काम झाल्यानंतर एक बोर्ड लावलं जातं, अमुक अमुक यांच्याकडून हे झालं, इतकं निधी आलं, इतकं खर्च केलं, आणि तो ठेकेदारची गुणवत्ता बघतच नाही. आम्ही स्वतः तक्रार केली, त्याचं काही लक्ष दिलं नाही, आले पाहायला गेले आणि त्याचं पेमेंट एक 6 महिन्याने करून दिले. ही अशी परिस्थिती आहे. म्हणजे आर्थिक निधी ही वाया जाते आपली. ती जर निधी व्यवस्थित केलं तर आपला देश चांगल्या पद्धतीने विकसित होऊ शकतो. आणि IT park होणे गरजेचं आहे सोलापूरसाठी. आता विमानतळ लातूरला विकास झालं, लातूरच्या बाजूला गुलबर्गा शहर 120 किलोमीटर तिथे गुलबर्ग छोट्याशा याच्यामध्ये विमानतळ होतं. आता विजापूरला आंतरराष्ट्रीय विमानतळ होतं, इथे सोलापूरला होणारच नाही, चॅलेंज आहे. जिथं आंतरराष्ट्रीय त्याचं डिस्टन्स ठरलेलं आहे त्या ठिकाणी तो होणारच नाही आहे, अशी बाब आहे. म्हणून सोलापूरच्या अधोगतीला आपले काही जे नेते आहेत त्यांनी त्यांच्या बुद्धिकौशल्याचा त्यांनी वापर करावा आणि जास्तीत जास्त सुधारणा होण्याच्या दृष्टीने विचार. सोलापूरचे काही लोक कमी नाही आहेत, खूप काही हुशार आहेत, आर्थिकदृष्ट्या सबळ आहेत, त्यांची इच्छा सागरासारखं त्यांचे मन आहे, त्यांच्याही भावना आहेत, त्यांनासुद्धा इथे सोलापूर सुधारावं असं वाटतं. आज पुणे एवढं डेव्हलप झालेलं आहे, सोलापूर का नाही आहे? लातूर होतो आहे, बेळगावला विमानतळ आहे, गुलबर्गाला आहे, काय विजापूरला तर आंतरराष्ट्रीय विमानतळ होतो, इथे का नाही आहे? आणि इथे जे काही मिल्स वगैरे बंद पडलेले आहेत, कारखाने बंद पडले, ते पुन्हा चालू चालू करावं, असं कोणतरी उद्योगपती इथे आणावं. एक NTPC आणले आणि त्याचं अजूनही काही आउटपुट नाही आहे एवढं. त्याचं रेटच इतकं जास्त आहे की लोक कोणी घ्यायला तयार नाही आहे. हा तो वेगळा आहे, तो आपला जो आहे ना तो राजकीयच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही. मोदी किती आहे किंवा काही, मोदी हा एकटाच नाही आहे.
जे महाराष्ट्रामध्ये डेव्हलप व्हायला पाहिजे, महाराष्ट्राचे जेवढे प्रोजेक्ट,
हे बा आपण जे निवडून दिलेलं असतो, हे बा तो प्रोजेक्ट कुठं आलं असतं, कुठं रत्नागिरीला कोकणात गेलं असतं किंवा बॉम्बेसारखे. सोलापूरला काय, सोलापूरच्या हां असे बरेच.
सोलापूरचा एक प्रोजेक्ट असा मेलाही आहे.
आता इंजिनिअरिंग कॉलेजच्या बाबतीत विचार केला तीच परिस्थिती आहे. काय असे अनेक गोष्टी आहेत.
तुम्ही जे म्हणत होतात की गव्हर्नमेंटनी जे काही प्रोजेक्ट होते ते सोलापूरला न मिळता डायरेक्ट गुजरातला गेले असं तुम्ही म्हणालात, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता मॅडम मी बघतोय, आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे पण प्रोजेक्ट आणले होते ते सगळा प्रोजेक्ट गुजरातमध्ये शिफ्ट होत आहेत. म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे सगळे जेवढे काही मोठे मोठे मंत्री आहेत ते सगळे गुजरातचे आहेत आणि ते जे उद्योगपती आहेत सगळे गुजरातचेच आहेत. म्हणून त्यांनी महाराष्ट्राचा विचार न करता, देशाचा विचार न करता फक्त गुजरातचाच विचार करतोय. आणि माझा मेन मुद्दा आहे EVM machine. हा EVM machine ban झाला पाहिजे, कारण हा सरकार म्हणतोय ना की अबकी बार 400 पार म्हणून म्हणतोय हा सरकार. मी या सोलापूरचा युवा एक कार्यकर्ताच्या नात्याने बोलतोय मी की <clears throat> सरकार बदलायला पाहिजे, हा BJPचं सरकार पडायला पाहिजे. आणि ह्या आधी काँग्रेसचं सरकार होता, ह्याला दोघांना सोडून दुसरं सरकार यायला पाहिजे. जे ह्या देशाचे जे मूळ निवासी आहेत, जे SC ST OBC minority ह्या सगळ्या म्हणजे ज्या छोट्या छोट्या पार्ट्या आहेत त्या पार्ट्या निवडून यायला पाहिजे. ते कारण आहे ते निवडून येत नाही. ते पार्टी सगळ्या पार्ट्या बारीक छोट्या छोट्या पार्ट्या आहेत, त्या पार्ट्या कुठं ना कुठं म्हणजे संपत आहेत आज. ते पार्ट्या संपायचं काम मेन त्याचं कारण आहे EVM machine. कारण EVM machine हा काँग्रेसने आणला होता आणि आज त्यांनाच पश्चाताप होतोय की बाबा हा जो त्यांचं काय करार असेल काय आपल्याला माहीत नाही आहे त्यांच्या गोष्टी. पण आज हा BJP सरकार EVMच्या माध्यमातून हा सगळा देशामध्ये हे करतोय. आज बघत आहोत, आज मोर्चा आंदोलन चालू आहे, तिकडं मनोज जरांगे पाटीलांचा, इकडं OBCंचा मोर्चा चालू आहे. आज इकडं नाही ना म्हणलं तर इकडं पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजांचं पण मोर्चा चालू आहेत. त्यांचं काय राजपूत लोक काही त्यांच्या आरक्षणामध्ये घुसखोरी केलेली आहेत. मग त्या आंदोलनाचं दखल घेत नाही हा सरकार. कारण आहे EVM machine. त्यांना जनतेची काही घेणं देणं नाही आहे. आणि म्हणजे त्यांना माहीत आहे की ह्यांनी कोणी आंदोलन करू दे न करू दे, मला मतदान देऊ दे न देऊ दे, कारण त्यांना माहीत आहे की EVM मशीनद्वारे त्यांनी निवडून येणार आहेत. जनतेशी काही घेणं देणं नाही आहे त्यांना. किती मोर्चा काढा, आंदोलन काढा, ह्या देशामध्ये कोण सुरक्षित नाही आहे. आज मी पण सुरक्षित नाही आहे, माझ्या आया बहिणा सुरक्षित नाही आहे. आज बघत आहोत साक्षी मलिक दिल्लीमध्ये ते त्यांना कसं काय ते आंदोलन करत होतं, ते यौन शोषणचं काय तर त्यांना त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला होता. किसान आज ह्या देशामध्ये किसान आंदोलन करत आहे, कुठली मीडिया दाखवत नाही आहे त्यांना. जसे UPमध्ये आता युवा लोकांनी, युवा म्हणजे यंग जनरेशननी मोर्चा काढला होता, त्यांनी काढल्या म्हणून हा सरकार त्या पोलीस भरतीचा काय तर निर्णय माघारी घेतलेला आहे. या देशामध्ये कोण सुरक्षित नाही आहे. जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आम्ही सुरक्षित आहोत. संविधान जर खतम झाला तर तुम्हाला आम्हाला कोण वाचवणार नाही. वाचवण्यासाठी माझं सरळ म्हणणं आहे, BJPला मतदान करू नये. जे छोट्या छोट्या पार्ट्या आहेत, BJP काँग्रेसला मतदान करू नये. जे छोट्या छोट्या पक्ष आहेत, SC ST OBC minority, ह्या ज्या बी पार्ट्या आहेत बारक्या, त्यांना मतदान करून त्यांना आणावा सत्तेमध्ये. कारण आम्ही या देशाचे मूल निवासी आहोत, ह्या देशाचे मूल निवासी आहोत, ह्या देशाचे राजकर्ते आहोत. म्हणून आपल्याला राज करायचं आहे, त्यांना कोणालाही मतदान करू नये. जे तळागाळातून जो जातोय त्यांनाच मतदान करावं.
आणि मी सरकारला एकच विनंती करतो की VO machine बंद करून बॅलेट पेपरवर मतदान करावं. आणि दुसरं मेन म्हणजे जे गोरगरीब असतात त्यांच्यासाठी खाणं पिणं लय महत्त्वाचे असतात आणि त्याच्यावर त्यांनी GST हटवावं. SC जे लावलं खाण्यापिण्यावर ते मेन मुद्दा त्यांनी हटवावं असं मी विनंती करतो सरकारला. आणि VO machine बंद करून बॅलेट पेपरवर मतदान करावं, म्हणजे प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहेत. खरं खोटं काय असते ते या आपल्या या लोकसभाच्या इलेक्शनला कळून जाईल.
सर, कोण आहे खासदार माहिती आहे तुम्हाला?
सुभाषबाबू देशमुख.
कोण आहेत खासदार?
सुभाषबाबू देशमुख.
हां, काय
तर कसं आहे, भाजपला मतदान सध्याला तर कोण करू नये ते भाजपला मतदान. तर ते नुसतं ते ऐन निवडणुकीला येतात, पाया पडतात की असं असं मला मतदान द्या, पण ते हे नाही आहे, म्हणजे त्यांचं काहीच विकासच नाही त्यांचं काय. नुसते आता बघा, जे हातदोडा भागामध्ये जे नुसतं टॅक्सेस जमा करतात, पण मूलभूत सोयी, पाण्याची सोय, लाईटची सोय काहीच नाही आहे तिथं. आणि प्रत्येक प्रत्येक ठिकाणी नाही का सध्याला हे चालवलं आहे, म्हणजे महागाई खूप वाढलेली आहे आणि लक्ष देत नाहीत. फक्त कोविडला एवढा दिवस कोविड झालं तर मग कोणसुद्धा खासदार आमदार रस्त्यावर आले नाहीत. जेव्हा जो निवडणूक आहे तेव्हा तुम्ही हे करतात ते, पण अडचणीच्या वेळात नाही का मग गरिबाला कोणी मदत केली नाही भाजपने, त्यामुळे भाजपला मतदान करू नये.
सर्वसामान्य जनताच कन्फ्यूज आहे की आपला सोलापूरचा खासदार कोण आहे. त्यांचं दर्शन आजपर्यंत सोलापूरच्या सर्वसामान्य नागरिकांना झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे बरेचसे प्रश्न इथे आपल्याला उपलब्ध होत आहेत.